मित्रांनो नमस्कार, संघर्ष टीव्हीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत HSRP number plate बसवली नाही तर का होणार, तारीख वाढलेली आहे, कशी बसवणार तुम्ही, काय काय आहेत संपूर्ण प्रोसेस, संपूर्ण या व्हिडिओमध्ये तुम्हाला A to Z माहिती मिळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर HSRP number plate मित्रांनो मी तुम्हाला दाखवून देईल. ह्या गाडीला बसून आहेत, मागे माझ्या मागे तुम्ही बघू शकत असाल, काही गाडीला आहेत, काही गाडीला नाहीत. अजूनपर्यंत फक्त 25% लोकांनी फक्त HSRP number plate बसवली आहेत. 75% नागरिकांनी अजूनही HSRP number plate बसवली नाहीत. तर घाबरायची काही काळजी नाहीत. सरकारने तारीख वाढवलेली आहेत. कोण्या व्यक्तीला HSRP number plate बसावं लागेल? ज्या व्यक्तीजवळ 2019च्या अगोदरची गाडी आहेत, 2019च्या अगोदरची गाडी आहे त्यांनाच HSRP number plate बसवावी लागेल. त्यानंतर ज्यांनी घेतलेली आहेत गाडी त्यांनी बसवायची काही गरज नाही. झालंय. तर HSRP number plate बसवण्यासाठी काय काय डॉक्युमेंट पाहिजे? काहीच नाहीत. तुमच्याजवळ फक्त RC book पाहिजे आणि एक मोबाईल नंबर. तुमच्याजवळ जर गाडीची RC book असेल तर तुम्ही जवळच्या ऑनलाईन केंद्रावर जाऊन तुम्ही तिथे ऑनलाईन बुकिंग करू शकता आणि तिथे तुम्हाला एक डेट मिळेल, तारीख मिळेल. त्या तारखेला जाऊन तुम्ही त्या ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही ती नंबर प्लेट बसवू शकता. आता तुमच्याजवळ RC बुकसुद्धा नाहीत तर काय करायचं? RC बुकवर सर्व लिहून असतं, इंजिन नंबर, चेचिस नंबर, तुमचं स्वतःचं नाव सर्व लिहून असतं, म्हणून RC book एकच पुरावा मान्य आहेत. ते ऑनलाईन करण्यासाठी आहे, पुरावा काहीच नाहीत पाहिजे. पण जर तुमच्याजवळ नाहीत तर काय करावे? आता इंजिन नंबर तर पाहिजे, चेचिस नंबर पाहिजे. त्यासाठी काय करायचं? इथे असतं चेसिस नंबर, मी फोटो दाखवून देईल तुम्हाला कुठे असते. तर इथे असते हँडलच्या खालच्या बाजूला चेचिस नंबर. चेसिस नंबर इथे असते आणि इंजिन नंबर इंजिनच्या वरी असते. इथे दोन्ही फोटो मी तुम्हाला लावून दिले. इंजिन नंबर इंजिनच्या वरी असते आणि ज्या व्यक्तीचं नावे गाडी आहे त्याचं नाव तर तुम्हाला माहीत आहे आणि मोबाईल नंबर, हे एवढ्याच गोष्टी पाहिजे जर तुमच्याजवळ चेसिस नंबर नाहीत तर. तर मित्रांनो तारीख वाढलेली आहे. आता तारीख काय झालेली आहे? अगोदर 15 ऑगस्टपर्यंतच होतं, आता 31 नोव्हेंबरपर्यंत तारीख वाढलेली आहे. 31 नोव्हेंबरपर्यंत तुम्ही कधीही ऑनलाईन बुकिंग करू शकता. त्यानंतर जर तुमच्याजवळ जर ती 31 नोव्हेंबरपर्यंत नाही केलं आहे तुम्ही, अजूनही 3-4 महिने बाकी आहेत. 31 नोव्हेंबरपर्यंत तुम्ही नाही केलं आहे ऑनलाईन बुकिंग तर तुमच्यावर दंड पडणार. किती दंड पडणार? 1000 ते 10,000पर्यंतसुद्धा दंड पडू शकते. तुमची गाडीसुद्धा जप्त होऊ शकते आणि दंडसुद्धा पडू शकते. तर मित्रांनो तुम्हाला अजूनही काही माहिती पाहिजे असेल तर कॉमेंट्स बॉक्समध्ये लिहा. मी तुम्हाला कॉमेंट्स बॉक्सवर उत्तर देईल, नाहीतर सेपरेट व्हिडिओ बनवेल तुमचं जर काही समस्या असेल तर. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा, कारण अशा प्रकारचे व्हिडिओ आपण नेहमी या चॅनलवर आणत असतो. तुमचा महाराष्ट्राचा चॅनल संघर्ष TV तुमच्यासाठी आहेत. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.